नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांचे शिक्षण ज्ञान आणि संस्कार या आमच्या YouTube चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण की नवीन येणाऱ्या व्हिडिओंची जी नोटिफिकेशन आहे ती सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. आजचा शिक्षण ज्ञान आणि संस्कार या विषयाअंतर्गत जो विषय आहे तो म्हणजे परिस्थिती. शिक्षण क्षेत्रामध्ये बऱ्याच वेळा हे मी पाहतो, अनुभवतो की विद्यार्थी जे आहेत ते आपल्या परिस्थितीला दोष देत असतात आणि यासाठीच मला असं आवश्यक वाटलं की विद्यार्थ्यांशी परिस्थितीविषयी बोलावं. बघा, या जगामध्ये असे कितीतरी उदाहरणं आहेत की ज्यांची परिस्थिती आपल्यापेक्षाही हालाकीची होती, परंतु अविरत मेहनत, संघर्ष, जबाबदारी, माणसांची साथ, योग्य नियोजन आणि धाडस या बळांवर अनेक महान लोकांनी आपलं नाव इतिहासाच्या पानावरती कायमचं अजरामर केलं. तेही गरीबच होते, त्यांची परिस्थिती हालाकीचीच होती. परिस्थिती कशी आहे हे आपल्या हातामध्ये नाही. आपण जन्माने एखाद्या गरीब कुटुंबामध्ये जन्मलोय यामध्ये आपला दोष नाहीये, परंतु मरताना जर गरीब म्हणूनच मेलो तर शंभर टक्के ही आपली चूक आहे. आयुष्यात येऊन केलं काय? देवाने परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये दिलेलं आहे. हा हा भाग हा भाग वेगळा आहे की प्रत्येकाच्या वाटेला संघर्ष येत नसतो. संघर्ष कोणाच्या वाटेला येतो की ज्याच्यामध्ये संघर्ष करण्याची धमक आहे, त्याच्या वाटेला संघर्ष येत असतो. उदाहरणामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर Chhatrapati Shivaji Maharaj यांचं यांचं घेऊया. स्वराज्य स्थापल्यानंतर परिस्थिती कुठे मराठ्यांकडून होती? आजूबाजूला निजामशाही होती, आदिलशाही होती, मुघल होते, इंग्रज होते, फ्रेंच होते, डच होते. एवढ्या सत एवढ्या परकीय सत्ता असताना स्वतःच स्वराज्य स्थापन करण्यासाठी महाराजांना कष्ट करावं लागले, मेहनत करावं लागले, मेहनत करावी लागली आणि त्यावेळेस स्वराज्य निर्माण राहिलं. आपण डिस्कवरी चॅनल वरती दुसरं उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण डिस्कवरी चॅनल वरती एक प्रोग्राम येतो, Man versus Wild, Bear Grylls. तो जंगलामध्ये कसं सर्व्हाइव्ह करायचं तो शिकवतो. एकदा तो मिलिटरी फौजेमध्ये असताना त्याचा अपघात झाला आणि पॅराशूट मधून तो खाली कोसळला आणि त्याचं पूर्ण शरीर, पूर्ण हाडे हे मोडून गेली. त्यावेळेस वाचतो जगतोय का वाचतो याची पण गॅरंटी नव्हती. परंतु अनेक वर्ष संघर्ष करून तो नीट झाला, व्यवस्थित झाला. परंतु त्याची मेडिकल कंडिशनमुळे त्याला परत आर्मी जॉईन करता आली नाही आणि अनेक गोष्टीच्या दैदिप्यमान आत्मविश्वासाने तो आज जगातला सर्वात प्रसिद्ध गिर्यारोहक आहे. म्हणजेच ऍडव्हेंचर, जंगलामध्ये ऍडव्हेंचर करतो. अशी कितीतरी उदाहरणं घेता येतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जगाला अन्याय, अत्याचार, अस्पृश्यता यातून बाहेर काढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कितीतरी संघर्ष करावा लागला. त्यावेळेस आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव अभिमानाने घेतो. या पुढचं उदाहरण घ्यायचं झालं तर थॉमस एडिसनचं घेऊ, ज्याने बल्बाची निर्मिती केली. असे कितीतरी नव्याण्णव नव्याण्णव वेळा तो अपयशी झाला, परंतु शंभरा वेळा तो यशस्वी झाला. बघा, परिस्थितीला दोष देऊन काही होणार नाही, ती बदलायची धमक आपल्यामध्ये पाहिजे.
बारकाईने जर विचार केलात तर जी जी माणसे आज सक्सेसफुल आहेत ते एकेकाळी स्ट्रगलच करत होती. सुरुवात ही नेहमी शून्यातूनच होत असते, सुरुवात ही छोट्यातूनच होत असते आणि मग चालत असताना मार्ग फुटत जातात आणि एका ध्येयापर्यंत आपण पोहोचतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, माझी आपणाला कळकळीची विनंती आहे की परिस्थितीला दोष न देता, परिस्थिती पुढे हातबल न होता लढायला शिका. एखादं संकट आल्यानंतर दोनच पर्याय आपल्या पुढे राहतात, एक म्हणजे रडायचं आणि दुसरं म्हणजे लढायचं. लढल्याने, टेन्शन घेतल्याने, काळजी केल्याने, चिंता केल्याने जर एखादं संकट जात असेल तर तेच करत बसल्यालं बरं. परंतु ते केल्याने संकट जाणार आहे का? मुळीच जाणार नाही. मग राहतो दुसरा पर्याय, लढायचं. प्रयत्न करून जर हरलात तर वाईट वाटणार नाही. प्रयत्न तर करून बघा, लढून तरी बघा, रिझल्ट नक्कीच आपल्या बाजूने येईल, तुमच्या बाजूने येईल. म्हणून आज परिस्थिती तुमच्या परिस्थिती गरीब असेल, मान्य आहे, लढायचं सामर्थ्य ठेवा, बदलायचं सामर्थ्य ठेवा. आणि नक्कीच आजूबाजूला अनेक रोल मॉडेल आहेत, अनेक असे उदाहरणं आहेत, मी कितीतरी उदाहरणं देऊ शकतो की जे पूर्वी संघर्षात होते आणि शेवटी सक्सेसफुल झाले. सुरुवात अशीच असते. जर यश जर असंच मिळालं, सहजच मिळालं तर प्रत्येक जण यशस्वी होईल. म्हणून आणि आणखीन एक लक्षात घ्या, सोपा मार्ग, सोपे रस्ता कोणालाही हवा आहे. कधीतरी स्वतःला अडचणींना चॅलेंज करून बघा, त्यातून जर जिंकलात तर तुमचा जो कॉन्फिडन्स आहे ते सातव्या आसमानामध्ये असेल. परिस्थितीला चॅलेंज करून तिला हरवण्याचं सामर्थ्य ठेवा. आपण Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या महाराष्ट्रात जन्मलेले माणसं आहोत. परिस्थिती पुढे नतमस्तक न होता परिस्थिती परिस्थितीला हरवण्याचं धमक आपल्यामध्ये आहे, हे महाराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे. अधिक न बोलता अशाच आसपा आसपासच्या उदाहरणाची संलग्न व्हा, शिका आणि परिस्थिती पुढे हात न टेकवता तिला तिच्यासमोर लढण्याचं सामर्थ्य बाळगा. एवढाच मी या व्हिडिओमधून सांगू इच्छितो. जर आजचा व्हिडिओ आवडला तर आमच्या शिक्षण ज्ञान आणि संस्कार या YouTube चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ मी Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या चरणी अर्पण करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. Take care and bye. Thank you so much.